येणारच.
सोमवार इथे पण नवीन निघाले, बघायचं का तुम्ही?
मॅक्सचं शोरूम आहे.
बघू तर.
बघू. आता आम्ही ना चेंज करायला चाललो साडी वगैरे त्या दिवशीची घेतलेली. त्याच्यामध्ये ना ब्लाऊज वेगळ्या कलरचा आलाय. ब्लाऊजचे काटे चॉकलेटी आणि ब्लाऊज आले लाल कलरचे, म्हणून आम्ही ते ना चेंज करतो साडी. बघूत आता आज सातवा दिवस आहे, बदलून देतात का नाही ते बघूयात. आणि सोबतच नवीन आणखी काय आले तिथलं तुम्हाला आम्ही दाखवतो, हो की नाही? काहीतरी बोल.
टाटा.
चेंज करून द्यायला त्याने डन झालं. खूप सगळ्या साड्या होत्या तिथे, मी खूप कन्फ्यूज होत होते, पण त्यांनी सांगितलं हे नवीन कलेक्शन आले म्हणून. मग त्यातली हे रेड कलरची साडी मी घेतलेली आहे. आहे, चालूच नाही केलं. <laughs> इतक्या इतक्या वेळ बडबड बडबड केली, व्हिडिओ चालू केला नाही.
हॉटेल.
एम्बेसी ह्याच्या पुढची साईड. आम्हाला त्यांनी रिप्लेस करून दिले. आता निघालोत आम्ही. आरोही येईलच म्हणून मी म्हणते नको म्हणून, तर तिला इथं मॅक्समध्ये जायचं म्हणते.
लगे येऊ ग.
काय नाही तिथं घेण्यासारखं.
फक्त बघू, मला घ्यायचं नाहीये. जिम बिमला.
इथं जायचं बोलते, बघू.
बघू नाही, जायचंयच.
काय पण तिथं घेण्यासारखं असं?
ती ह्याच्यामध्ये दिसायले का जरा जरी? नवीन आलंय का हे?
हो. बघू, येऊ पुढच्या वेळेस येऊत. आता आत्ताच खरेदी केली. कलर गेला.
पॅन्टमध्ये नाही.
शैला, मी चालले हं तुला सोडून.
मुलांचं असेल का घरी? मुलांचं आहे.
बॅग वगैरे छान आहेत ग.
उडत नाही मला काही.
आम्हाला असं वाटत होतं की तू नाही येऊन गेलीस काय की असं वाटत होतं.
त्यानंतर आम्ही पार्लरमध्ये आलो. आम्हाला असं वाटत होतं की आरोही आली असेल, कारण चावी माझ्यासोबतच होती आणि मग लेकरू कुठं बसणार याची मला चिंता वाटत होती.
आम्ही चावी घेऊन गेलतो ना सोबत. रिप्लेस करून आणलो साडी.
पण आम्ही वेळेत आलो. आम्ही आलो आणि त्यानंतर 10 मिनिटानंतर तीही आली.
तुला आवडली का साडी?
मग इथं आता आमची बडबड चालू आहे.
सीताबाई
आरोहीला इथं विचारत आहे की तुला खरं जर साडी आवडली असेल तर हो म्हण, नसेल तर नाही म्हण.
आवडली का सांगा, खरं खरं वाला रिव्ह्यू दे.
पण रियालिटीमध्ये तिला खरंच याही वेळेस साडी नाही आवडली.
त्या दिवशीच्या सारखं.
तिची चॉईसच काय आहे तिलाच माहिती. तर ती बघितली आणि म्हणली हे असं केली, ही असली साडी केली. जाऊ दे, ते कसं का असे ना.
750 रुपये.
आणि त्याच्यानंतर ना आमचं असं बाहेर जायचा प्लॅन आहे, पण आमचं पुढे तुम्ही फुल व्हिडिओ पहा म्हणजे
आवडली का नाही?
काय साडी आहे?
तुमच्या लक्षात येईल. आमचं थोडंसं शैलूचं आणि माझं कमी झालं आणि आम्ही बाहेर गेलो, पण व्हिडिओच केला
का ग?
काय लागलं त्या झाडाला तिथे?
नाही. त्याच्यानंतर आरोही आता इथं ट्युशनला वगैरे जात आहे.
इथं अभ्यास करत आहे आणि ह्यांचं बघू शकता आहे काय चालू आहे ते. जरा क्लिअरिटी येईना गेले, एक मिनिट थांबा जरा. तर बघू शकता इथं मम्मी झोपलेली आहे, झोपलेली नाही आहे, उगा नाटके चालू आहे आणि गुणी लेकरासारखा अभ्यास करत आहे. आणि बघू शकतात माझे इथं केस वगैरे. आणि तर काही आता आम्ही बाहेर वगैरे जाणार आहोत, तर पुढचा ब्लॉग मी तुम्हाला शेअर करणारच आहे. तर बाय तोपर्यंत.
नुसता धिंगाणा चालू आहे. आरोही ते गाणे बंद कर, गाणे बंद कर, अभ्यासाला बस.
तर गाईज इथं आता मम्मी फोल्ड वगैरे म्हणजे करत होती, थोडंसं झालंय, थोडंसं राहिलंय, बघू शकता. आणि आता मम्मीचा कप्पा मम्मी आवरत आहे आणि माझंही आवरणार आहे. आणि ही असं करून बसलेली आहे, बघू शकता. आणि तिने तिथं फ्रीजचं बटन चालू ठेवलेली आहे आणि हिला पडलेला आहे रागवा, म्हणून ही इतकी शांत आणि गपचूप बसलेली आहे.
रागवा नसताय ती, ओरडा असताय.
समजलं का? अनन्ना बात है आपत्ती देख देखू. तर हे ड्रेसही वल्ला केलेला आहे. तर हे पोरगी म्हणाव का काय म्हणाव? येडं म्हणा.
तू ओले कपडे पण इकडे टाकलंस का?
बोलले नाही, मी तिथे ठेवले.
हे हाय गाईज, Arohi Rani YouTube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही आत्ताच पाहिलात की आमचा इथं खूप सगळ्या धिंगाणा चालू होता आणि धिंगाणा करता करताच आमचं इथं <laughs> भांडणंही चालू आहे. आणि शैलजानं ना रात्रीपासून फ्रीज ऑन करून ठेवलं होतं आणि फ्रीजमध्ये काहीही सामान नसल्यामुळं ते गेले खूप दिवस झालं बंदच होतं, पण तिने चालू ठेवलं. त्याच्यामुळे मी तिला थोडंसं इथं ओरडले, का चालू केलंस, तुला माहीत नाही का बटन वगैरे म्हणून असं. आणि त्यानंतर ना तिने इथं ओले कपडे वगैरे सगळे मिक्स केलं होतं, त्याच्यामुळे तिथं तिला मी इथं ओरडा म्हणजे रागवत आहे. आणि आरोहीचं इथं चालू आहे धिंगाणा. तिला सांगते मी अभ्यास करत बस, पण तिला आमच्याच बोलण्यामध्ये आणि आमच्याच धिंगाण्यामध्ये जास्त इंटरेस्ट पडलेला आहे. ती अभ्यास कमी धिंगाणाच जास्ती करत होती. आणि आमचं बाहेर कुठेतरी जायचं असं म्हणून ठरलेलं होतं, पण ऐन मोमेंटला नाही किंवा जायचं असं म्हणता म्हणता आम्ही फायनली गेलो. आणि जाताना व्हिडिओ वगैरे शूट करायचा होता, पण मूड ऑफ झाल्यामुळे व्हिडिओ नाही केला. पण तिथे गेल्यानंतर आम्हाला छान फ्रेश वगैरे वाटलं, मंदिरात वगैरेही गेलो आणि असे खूप सगळे छान छान असे फोटोज वगैरे काढले. आता हॅप्पी हॅप्पी वाटतंय. आणि प्रत्येक बहीण भावांमध्ये किंवा बहिणी बहिणीमध्ये असं तुम्ही होतच असेल. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाय.